या अनुषंगाने माझी विनंती आहे सभापती महोदय आपणाला की हा अत्यंत महत्त्वाचा मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे.
तुम्ही एक काम करा, म्हणल्या द्या कोणीतरी दोघांना.
अख्ख्या महाराष्ट्राचे डोळे या प्रश्नाकडे लागलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय या सभागृहामध्ये हवे होते सभापती महोदय, त्यांच्याकडून उत्तर अपेक्षित आहे सभापती महोदय, कारण त्यांनी गेल्या आंदोलनाच्या वेळेस शिष्टमंडळ सुद्धा पाठवलेलं होतं. ते स्वतः मनोज जरांगे साहेबांशी बोललेले होते फोनवरती सभापती महोदय. त्यांना काही कालावधी सरकारनं दिलेला होता, तो आता संपत येतोय. तेव्हा या अनुषंगानं ठोस उपाययोजना सरकारकडून होणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी आपणाला विनंती आहे सभापती महोदय कळकळीची की माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण पाचारण करावं, तोपर्यंत प्रश्न हा राखून ठेवा सभापती महोदय, माझी विनंती आहे.
महोदया छापल्याप्रमाणे आणि आपण निर्णय द्या, पण या प्रश्नाची संपूर्ण ब्रीफिंग मी घेतलेला आहे. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा देखील मी एक सन्मान्य सदस्य आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत जेवढ्या जेवढ्या बैठका झाल्या त्या प्रत्येक वेळी मी होतो. आणि नुकतंच जे आंदोलन करते आहेत माननीय मनोज पाटील जरांगे यांनी जे आंदोलन स्थगित केलं, त्यांचं उपोषण स्थगित केलं, त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करायला मी आणि सन्माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब, सन्माननीय खासदार संदीपान भुमरे साहेब आम्ही गेलो होतो. या प्रकरणाची माझ्याकडे सविस्तर माहिती आहे. जे जे प्रश्न विचारले जातील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याची सरकारची तयारी आहे.
माझी विनंती आहे तुम्हाला, त्यांचं उत्तर तुम्ही ऐकलेलं नाही आहे सभागृहामध्ये. दुसरं, तुम्ही पाहिलं असेल की अनेक शिष्टमंडळात किंवा अनेक बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने ते सहकार्य सगळे होते. अशा वेळेला आपण सुद्धा मंत्री असता तर आपण दिसलाच असता तिकडे. प्रश्न असा आहे याच्यामध्ये की ते जर का तयारी दाखवत आहेत, त्यातून तुमचं समाधान झालं नाही तर आपण पूर्वी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं आहे या प्रश्नावरती. त्याच्यामुळे तुम्हाला ऐकून घ्यायचंय की नाही सांगा, पण तुम्हाला ऐकायचंच नसेल असा तुमचा हट्ट असेल तर मग त्यांची तयारी आहे पण बजेट
नाही सभापती महोदय, मंत्री महोदयांच्या
मग तुम्ही ऐकून घ्या ना, बाकीच्या सदस्यांना कळेल ना, विचारा काय विचारायचं.
नाही सभापती महोदय, मी आपल्या आपलं लक्ष ह्या प्रश्नाच्या तीव्रतेकडे आपल्याला सुद्धा माहिती आहे सभापती महोदय, आपण सुद्धा अनेक वेळेला याच्यामध्ये शिष्टमंडळाची भेट घेतली, प्रश्न ऐकून घेतलेले आहेत सभापती महोदय. त्यामुळे आता सभापती महोदय अधिवेशन सुरू आहे आणि राज्याचं संपूर्ण लक्ष या प्रश्नाकडे आहे सभापती महोदय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं तर संयुक्तिक होईल सभापती महोदय, एक चांगला मेसेज खाली पोहोचू शकतो, ही माझी विनंती आहे. मंत्री महोदयाच्या कामकाजाबाबत त्यांच्या उत्तराबाबत आम्हाला कुठली शंका नाही सभापती महोदय, पण या प्रश्नाची तीव्रता लक्षात घेता आणि महाराष्ट्राचं लक्ष या प्रश्नाकडे लागलेलं आहे, म्हणून माझी आपल्याला कृपया विनंती आहे.
सभापती महोदया, आम्ही पूर्ण या जे जे प्रश्न विचारले जातील, जी जी माहिती विचारली जाईल त्याची सविस्तर उत्तर देण्याची आमची तयारी आहे. एवढं होऊन देखील जर सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सभागृहाचं समाधान झालं नाही तर तो अधिकार आपला आहे, आपण निर्णय घेऊ शकता. पण आमचं ऐकून तर घ्या, आम्ही जे प्रयत्न केलेले आहेत, सरकार काय करतंय हे या सदनाच्या माध्यमातून राज्याला समजलं पाहिजे.
मला नाही वाटतं.
त्यामुळे आपण हे प्रश्न उत्तरांची प्रश्न उत्तरं सुरू ठेवावीत आणि आपण त्यांना प्रश्न विचारायची सूचना द्या, आम्ही त्यांना उत्तर देतो.
मला याच्यात एक साधं सुचवायचं आहे. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आज सगळ्या महाराष्ट्रामधले अनेकांचं लक्ष आहे हा प्रश्न आलाय म्हटल्यावर. अशा वेळेला आपण चर्चाच न करता जाऊ दिलं वाट, त्यापेक्षा ऐकून घ्या. जे प्रश्न राहतील त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांना बोलू. प्रश्न विचारा ना तुम्ही, तुम्हाला नसेल विचारायचं तर बाकीच्यांना विचारू द्या. पूर्वी आपण भाईंच्या लक्षवेधीसाठी थांबवून ठेवलं होतं, आले होते सीएम, असं काही नाही, येऊ शकतात.
ठीक आहे सभापती महोदया. सभापती महोदय, या वेळेला जेव्हा हे आंदोलन झालं सभापती महोदया,
काय ठरलं?
आणि लाखोच्या हजारोच्या संख्येनं हे सगळे मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले होते,
एक वाजता
त्यावेळेस संपूर्ण मुंबई बंद होईल का काय अशा प्रकारची सुद्धा भीती निर्माण झालेली होती. आणि त्या आंदोलनस्थळी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब गेले, त्यांनी त्यांचं निवेदन घेतलं, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं सभापती महोदय, आणि दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय सुद्धा सभापती महोदय त्या ठिकाणी जाहीर केला. त्याबाबतचा शासन आदेश सुद्धा निर्मित केला. परंतु त्यांच्या अजून काही मागण्या आहेत सभापती महोदय, त्या मागण्या आम्ही एक महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रमुख म्हणून दिलेलं होतं, परंतु त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. म्हणून सभापती महोदय पुन्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलेलं होतं आणि त्या उपोषणाला भेट द्यायला शिष्टमंडळात स्वतः माननीय मंत्री महोदय राजेसाहेब होते, उदय सामंत साहेब होते, आणि ते भेट दिल्यानंतर जे काही त्यांनी आश्वासन दिले सभापती महोदय, ती आश्वासन सभापती महोदय त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी एक मिनिटामध्ये हो प्रश्नच विचारतो, प्रश्नावर येतो सभापती महोदय, की सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जे काही हरकती आल्यात सरकारकडं त्याच्यावर एक महिन्यात निर्णय घेऊ असं जे म्हटलेलं होतं त्याचं काय झालं, त्या हरकतीवर निर्णय सरकारचा झाला काय?
नाही नाही तुम्ही प्रश्न विचारा
त्याचबरोबर दुसरी जी मागणी त्यांची होती की ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना शपथपत्र घेऊन तुम्ही प्रमाणपत्र द्यावं, ही पण मागणी सरकारकडे केलेली होती. त्या बाबतीत शासनानं काय निर्णय घेतलेला आहे आणि न्यायालयाकडून आरक्षण मिळेपर्यंत मराठा विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्यावं ही पण मागणी आपल्या निवेदनामध्ये केलेली होती, त्याचा निर्णय सरकारनं घेतला काय? आणि मराठा विद्यार्थ्यांसाठी जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी वसतिगृह सुरू करावं याची घोषणा सुद्धा सरकारने केलेली होती, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी का झाली नाही हा माझा प्रश्न सभापती महोदय या निमित्ताने या ठिकाणी आहे. आणि आंदोलनकर्त्यावरील गुन्हे मागे घेऊ असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं सभापती महोदय, पण अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तेव्हा या बाबतीमध्ये सरकार काय निर्णय घेणार आहे सभापती महोदय?
मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदया, या प्रश्नामध्ये सर्वप्रथम आपण जर प्रश्नाचा मसुदा वाचला, प्रश्न क्रमांक तेवीस हजार पाचशे शहात्तर, तर मराठा समाजास आरक्षण मिळण्याबाबत कायदा मंडळाच्या विधिमंडळाच्या गतसत्रात संमत झाला असून मराठा समाजाला आरक्षण जाहीर करू नये, त्यांना वेळेत दाखला न मिळाल्याने, हा पहिला प्रश्न आहे आपला. म्हणजे मूळ जे प्रश्न आहे आपण जर वाचले, आता सन्मान्य विक्रम काळे सरांनी जे प्रश्न विचारले ते याच्या बाहेरचे आहेत, त्यामुळे पहिलं मूळ जे प्रश्न आहेत आपले छापील प्रश्न, त्याचं उत्तर पहिल्यांदा देतो आपल्याला की सन्मान्य सभापती महोदया, एकूण हा जोपर्यंत जेव्हा आपण हा विशेष मराठा आरक्षणाचा कायदा लागू केला तोपासून आजपर्यंत आपण एक लाख छत्तीस हजार सहाशे नव्वद दाखले हे आतापर्यंत या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत आणि केवळ अठ्ठावीस हजार एकशे पासष्ट दाखले आपल्याकडे प्रलंबित आहेत. त्यामुळे आपण जे पहिल्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की याच्यामुळे दाखले मिळत नाही, दाखले मिळायला विलंब होतात, आपण प्रमाण जर पाहिलं तर जवळपास एक लाख छत्तीस हजार म्हणजे दीड लाखापर्यंत दाखले आपण दिलेले आहेत आणि अठ्ठावीस हजार दाखले प्रलंबित आहेत. आणि हे देखील दाखल्यांच्या संदर्भामध्ये आपण स्वतंत्र कक्ष हे प्रत्येक ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये, प्रांत कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उप सुरू केलेले आहेत आणि या दाखल्यांची प्रक्रिया लवकर पूर्ण करावी अशा सूचना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. नंबर एक, सन्मान्य सभापती महोदया, या बाबतीत आपण सांगितलेलं आहे की मराठा आंदोलकांनी लोकसभा निवडणुकीनंतर पुन्हा राज्यात आंदोलनाचा इशारा दिला आणि या बाबतीतलं निवेदन सरकारकडे बावीस पाच दोन हजार चोवीस ला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि जे सन्मान्य काळे सर म्हणाले तसं हे झाल्यानंतर माननीय मनोज पाटील जरांगे साहेब जेव्हा आंतरवाली सराटीला उपोषणाला बसले होते त्यावेळी मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, त्यांच्याशी चर्चा केली. थोडंसं सभापती महोदया, मला आपल्या माध्यमातून सदनाला हे आश्वस्त करायचं आहे की पहिली मागणी जेव्हा सुरुवातीला मनोज पाटील जरांगे साहेबांचं आंदोलन झालं तेव्हा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं ही होती. त्या मागणीच्या अनुषंगानं बराच कालावधी गेला आणि जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीतला निर्णय मनोज पाटील जरांगे साहेबांशी चर्चा केली आणि विधिमंडळाचं विशेष अधिवेशन अधिवेशन बोलवून आपण दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा कायदा केला. तो कायदा विधानसभेनं संमत केला, राज्यपाल महोदयांची स्वाक्षरी झाली, कायदा अंमलात आला. काही लोकांनी ते न्यायप्रविष्ट केला, न्यायालयामध्ये त्या कायद्याला चॅलेंज केलं, पण सरकारनं न्यायालयामध्ये काय काय प्रयत्न केले या बाबतीतली सविस्तर प्रत्येक तारखेला काय झालं याची सविस्तर माहिती या ठिकाणी माझ्याकडे आहे. मी ती सविस्तर माहिती वाचून सदनाचा वेळ घेत नाही, पण या कायद्याला स्थगिती मिळणार नाही आणि अजूनपर्यंत तरी कोर्टानं ह्या कायद्याला स्थगिती दिलेली नाही. त्यामुळं पहिली जी मागणी होती आरक्षण द्या, ती मागणी शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाची शपथ घेऊन सांगितलं की मी देणार आणि तो त्यांनी दिला, आजही ते अस्तित्वात आहे. त्यानंतर प्रश्न समोर उपस्थित राहिला सगळ्या सोयऱ्यांचं काय. सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण ज्याचा उल्लेख वाशीचा केला, माननीय मुख्यमंत्री महोदय जो धडक मोर्चा मुंबईकडे यायला निघाला, माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः मोर्चाला सामोरे गेले. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये राज्याच्या माननीय मुख्यमंत्री हे कधी कुठल्या मोर्चाला स्वतः सामोरे गेले नाहीत. मंत्र्यांचं शिष्टमंडळ पाठवलं असेल किंवा मोर्चातल्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आलं असेल, पण माननीय मुख्यमंत्री महोदय गेले, त्यांनी मान सन्मान पद प्रोटोकॉल ह्याचा कसलाही विचार केला नाही. कायदा सुव्यवस्था अबाधित राखली पाहिजे, मराठा समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली हे साहेबांनी मनामध्ये निश्चय केला आणि तिथे गेले. सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा शब्द दिल्याप्रमाणे आपण ड्राफ्ट तयार केला. जो ड्राफ्ट माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांनी त्यांचे जे मुद्दे सांगितले त्याप्रमाणे प्रारूप तयार केलं, पब्लिक डोमेनमध्ये आपण ते दिलं. आपल्याला सुद्धा ती प्रोसिजर माहिती आहे की एखादा कायदा करताना, एखादा सगळ्या सोयऱ्याचा निर्णय घेताना आपल्याला पब्लिक डोमेनमध्ये तो द्यावा लागतो. सभापती महोदया, आठ लाखापेक्षा जास्त हरकती त्याच्यावरती आल्या, आठ लाखापेक्षा जास्त. आणि मध्यंतरीच्या काळात ह्याची स्क्रुटिनी सुरू झाली. आपल्याला देखील माहिती आहे सभापती महोदया, लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये सगळे स्टाफ, मंत्रालयीन कार्यालयीन कर्मचारी सुद्धा निवडणूक कामासाठी पुल ऑन केले होते. निवडणूक आयोगाला ते अधिकार होते, अगदी मंत्री आस्थापनेवरचे सुद्धा काही कर्मचारी हे दोन महिने लोकसभेच्या कामासाठी तिकडे गेले. त्यामुळे दोन महिने हे काम थोडंसं संत झालं. पण नंतर जेव्हा मी आंतरवाली सराटीला जाऊन आलो, नंतर परत मी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि राहिलेल्या ज्या हरकती आहेत त्या राहिलेल्या हरकतीवरती सुद्धा स्क्रुटिनी करण्याचं काम विभागानं सुरू केलेलं आहे आणि त्या सुद्धा हरकती लवकरात लवकर या ठिकाणी आपण त्याचा पॉझिटिव्ह बाजूनं किती आहेत, विरोधात किती आहेत, ज्या बाजूनं आहेत त्यांचं काय कसं काय स्वरूपाचं म्हणणं आहे, ज्यांचा विरोध आहे त्यांचं काय स्वरूपाचं म्हणणं आहे, जे न्यूट्रल आहेत त्यांचं काय, अशा पद्धतीचं टॅब्युलर फॉर्ममध्ये त्याची सुद्धा स्क्रुटिनी करण्याचं काम विभागामध्ये सुरू आहे. हा हा दुसरा विषय. तिसरा विषय सन्मान्य सभापती महोदया, माझ्याकडे आता सुद्धा काळेसर ते टिपण आहे, डायरीत लिहून घेतलेलं. ज्या दिवशी मी मनोज पाटलांच्याकडे गेलो त्यांनी आम्हाला सांगितलं की हैदराबाद गॅजेटच्या बाबतीत तुम्ही ते लागू करा. आणि हैदराबाद गॅजेटच्या बाबतीत सन्मान्य सभापती महोदया, निजाम स्टेटमध्ये जे नऊ जिल्हे आपले आहेत, जे मराठवाडा रिजनमधले नऊ जिल्हे आहेत, जे पूर्वी निजाम स्टेटमध्ये हा त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळत होतं, स्वतंत्र हैदराबाद स्टेट झाल्यानंतर ते सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट जे मूळ कागदपत्र आहेत ते आज हैदराबाद गव्हर्नमेंटकडे आहेत. सन्माननीय सभापती महोदया, आपण तीन पत्र ही त्या स्टेटला दिली की तुमच्या सर्टिफाईड कॉपीज आम्हाला द्या. आपण बघतो सभापती महोदय, सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर एक गॅजेट येतं, आणखीन एक दुसरं कुठलं तरी कुणीतरी बोगस पाठवतं काहीतरी, हे गॅजेट आहे ते गॅजेट आहे. म्हणून मी मनोज दादांना, माननीय मनोज दादांना सुद्धा सांगितलं की आम्ही हैदराबाद गव्हर्नमेंटच्या मुख्य सचिवांना विनंती केलेली आहे, तुमच्या सीलचं, तुमच्या सरकारच्या सही शिक्क्याचं गॅजेटची प्रिंट कॉपी द्या, कलर प्रिंट कॉपी द्या, स्कॅन कॉपी द्या, पण त्याच्यावर तुमचा सही शिक्का पाहिजे की जे अधिकृत आम्हाला ग्राह्य धरता येईल, ते आम्ही मिळवण्याचा प्रयत्न केलाय. सन्माननीय सभापती महोदया, कालच परवा दिवशीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे नवीन मुख्य सचिव आलेले आहेत, ज्या श्रीमती सौनिक मॅडम यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आवश्यकता पडली तर तुम्ही स्वतः त्यांच्या मुख्य सचिवांशी बोला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हैदराबाद गॅजेटची ऑफिशियल कॉपी ही आपल्याला प्राप्त करून घ्या. या सगळ्या बाबतीत आपल्या सुरू आहेत. आणि आपल्याला मी सन्मान्य सदस्य सांगेन की माननीय मनोज पाटील साहेबांना मी म्हणलो होतं की दोन महिन्याचा वेळ आम्हाला द्या. आम्ही दोन महिन्याचा मागितला होता. मी सांगतो ना काय घडलं ते, तिथं रेकॉर्डिंग आहे सगळं, तुम्ही बघा काढून. ऑन टीव्हीवर ऑनलाईन चाललो, म्हणजे लाईव्ह चाललं होतं सगळं. मी त्यांना म्हटलं आठ लाख हरकतीवरची स्क्रुटनी करणं, हैदराबाद गॅजेट मिळाल्यानंतर आपल्याकडं त्या गॅजेटच्या संदर्भामध्ये जी तीन सेवानिवृत्त न्यायमूर्त्यांची कमिटी आहे, जस्टिस भोसले, जस्टिस शिंदे आणि जस्टिस सुक्रे, या तीन न्यायाधीशांच्या सुप्रीम हायकोर्टच्या न्यायाधीशांच्या अभ्यास मंडळाकडनं त्याच्यावरचा अभिप्राय घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला आम्हाला दोन महिने लागतील. पण माननीय मनोज पाटलांनी सांगितलं की दोन महिने नाही, त्यांनी तर पहिलं म्हटले तीस जूनच्या आतच करा, पण परत मी विनंती केल्यावर ते म्हटले आता तुम्ही आलाय, मी तुम्हाला एक महिना वेळ देतो, आणि त्यांनी तेरा जुलैपर्यंतचा वेळ दिलाय. एक दिवसही सभापती महोदया आम्ही वाया घालवलेला नाही. आता जरी विधानसभेचं कामकाज सुरू असलं, माझा विभाग आहे, माझ्याकडं या अधिवेशनापुरता सामान्य प्रशासन विभाग आहे, तरी सुद्धा रोज विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही बसतोय. किती पुढे आपण गेलो, आपण काय करू शकतोय, या मागणीप्रमाणे आपण पंधरा दिवसात किती पुढे गेलो, एक महिन्यात किती पुढे जाणार, या सगळ्यावरती सभापती महोदय आमचं काम सुरू आहे. त्यामुळं मी आपल्या मार्फत एवढा विस्तृतपणानं सन्माननीय सदस्य काळे सरांना आणि सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मराठा आरक्षणाचा दिलेला आहे तो कायदेशीर कायद्याच्या चौकटीत बसणारा, कॉन्क्रीट असणारा आणि जसं दहा टक्क्याचं आरक्षण कोर्टात टिकलं तसं टिकणारं हे सगळे निर्णय करण्याचा राज्य सरकार निश्चितपणानं युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहे.
ठीक आहे, सन्माननीय Jayant Patil.
सभापती महोदया, गेल्या अधिवेशनामध्ये सभापती महोदया गेल्या अधिवेशनात मंत्री महोदयांनी आणि शासनाने ते सांगितलं, तेच उत्तर तुम्ही या ठिकाणी देतात. सभापती महोदया, आम्ही या सभागृहामध्ये चर्चा करतो, या वेळेला गेल्या वेळेला आरक्षणाबाबत चर्चा झाली, त्यावेळेला पण आम्ही इथे मागणी केली की जातीय जनगणना पहिल्यांदा करा आणि आरक्षण वाढलं पाहिजे. आरक्षण तुम्ही दहा टक्के वाढवलं, ते वाढवता येतं का? कायद्याप्रमाणे वाढवता येत नाही. आणि त्यामुळे सभापती महोदया, या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीत जी एका कोणी शहाणीने एक केस टाकली त्याच्यावर आज आपण सगळं थांबलेलो आहोत.
एक वाजताच्या मीटिंगचं हे करा, निरोप द्या.
म्हणजे ही सगळी लबाडी चाललेली आहे.
एक वाजताची जी मीटिंग आहे त्याच्यात सगळे पक्षनेत्यांना सांगायला लागेल.
ओबीसी समाज आणि मराठा समाजाला या ठिकाणी खेळवण्याचं काम चाललेलं आहे.
एक प्रवीण दरेकर, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, यादी कोणीतरी काढून ठेवा.
सर्वसामान्य माणसाला याच्यामध्ये काही रस नाहीये आणि म्हणून हे आरक्षण वाढवण्याचं धोरण आणि त्यावर तुमच्या मंत्रिमंडळ तुमची जी कमिटी नेमली त्याच्यावर चर्चा झाली का?
सभागृहात जे बोलण्याची जबाबदारी तुमची कोणाची आहे? मीटिंगला कोण बोलवायचं याची जबाबदारी कोणाची आहे? तशी यादी करा आणि त्यांना बोलवा, तसं त्यांना बोलवा एक वाजता.
नंबर एक. नंबर दोन, हे आरक्षण जे आहे याच्या आधी तुम्ही जे वाढवलं होतं, जसं आर्थिकदृष्ट्या दुर्बल आपण वाढवलेलं आहे की ज्यांना तुम्ही दहा टक्के दिलेलं आहे केंद्र सरकारने, ते कुठल्या कायद्याने दिलंय?
त्यांना निरोप द्यायला लागतील ना, वेळ वरतीच घ्यायची मीटिंग.
जर आपल्याला वाढवता येत नाही मग तो कुठल्या कायद्याने ते दिलेलं आहे? त्याची पण कमिटीने विचार केला आहे का? कमिटीने त्याचा अभ्यास केला आहे का? आणि तिसरा प्रश्न, जातीय जनगणना तामिळनाडूने केली, बिहारने केली, बिहारला परवा स्टे आलेला आहे, त्याबाबत विचार विनय राज्य शासन हे आरक्षण देण्याबाबत देताना करेल का?
त्यांना काय माहिती आहे, तुम्ही विधिमंडळाच्या लोकांनी करा.
या तीन माझ्या प्रमुख प्रश्न आहेत.
सभापती महोदया, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भाई जगताप साहेबांनी, भाई Jayant Patil साहेबांनी जे सांगितलं, आपण हा दहा टक्क्याचा आरक्षणाचा कायदा करताना दोन्ही सभागृहांनी एकमतानं हा कायदा पारित केलेला आहे.
सभागृहात झालंय ना कामकाज, ते वरच्या ऑफिसला.
हा कायदा करताना या बाबतीतलं विस्तृत या ठिकाणी सभागृहाचं मत, शासनाचं मत, ह्या दहा टक्के आर्थिक मागास कसा आहे हा समाज हे पटवून देणारं विस्तृत विश्लेषण त्या त्यावेळी आपण केलेलं नंबर एक. आणि आता राहिला प्रश्न जनगण जातीय जनगणनेचा, तर हा माझ्या माहितीनुसार आजच्या या प्रश्नाच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे. या बाबतीत सविस्तर शासनाची भूमिका या ठिकाणी मी नंतर या ठिकाणी सभागृहाच्या निदर्शनाला आणून देतो. वसतिगृहांच्या बाबतीत ज्या ठिकाणी आपण वसतिगृहाची बांधकामं सुरू केलेली नाहीत अशा ठिकाणी भाडे तत्वावर आपण वसतिगृह सुरू केलेली आहेत आणि सर्व विभागीय आयुक्तांना यासाठी जागा, सरकारी जागा वसतिगृहाच्या उपलब्ध करून देण्याचे सक्त आदेश विभागीय आयुक्तांना दिलेले आहेत. जिथं जिथं जागा उपलब्ध झाल्यात तिथं तिथं <coughs> मॉडेल प्लॅन आपण त्या वसतिगृहांचा तयार केलेला आहे. जिथं जागा उपलब्ध झाल्यात त्या ठिकाणी आपण वसतिगृहांची कामं सुरू केलेली आहेत. सन्माननीय काळे सरांनी पोलीस केसेसचा एक विषय सांगितला आणि तोच प्रश्न माननीय मनोज पाटलांनी सुद्धा सांगितला होता, जो त्या डायरीमध्ये मी लिहून घेतलेला आहे, तो राहिला मगाशी मला उत्तर द्यायचा. याच्यामध्ये सन्माननीय सभापती महोदया, राज्य सरकारची भूमिका आहे की पाच लाखापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर आपण ते गुन्हे मागे घेत नाही. <coughs> या बाबतीत माननीय मनोज दादांना सुद्धा मी सांगितलेलं आहे, जे गुन्हे जिल्हास्तरीय समिती आहे त्या समितीनं गुन्हे मागे घेण्याची शिफारस केलेली आहे, असे जवळपास एकशे सत्तावन्न गुन्हे आहेत आणि छत्तीस गुन्हे असे आहेत की ज्या गुन्ह्यांवरची शिफारस समितीने केलेली नाही. तर या बाबतीत सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय गृहमंत्री या दोघांच्याशी चर्चा करून या गुन्हे सुद्धा जे काही निकषामध्ये आहेत ते काढून घेण्यासंदर्भात मुख्यमंत्री महोदयांशी आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून लवकर निर्णय घेतला जाईल.
ठीक आहे, सन्माननीय नाही नाही काळे काळे साहेब एक मिनिट, अमोल मिटकरींनी हात वर केला, देते तुम्हाला शेवटी देते.
तेच माझा प्रश्न मराठा आंदोलकांवरील जे गुन्ह्यासंदर्भात होता त्याचं उत्तर दिलंय, त्याच्यामुळे.
Kapil Patil पण त्याच्यावर उत्तर दिलं ना मग तुमचं समाधान झालं. नाही नाही Kapil Patil, Kapil Patil विचारायचं ना. विक्रम काळे देते मी तुम्हाला. हा,
धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रात कमालीची कटुता निर्माण झाली आहे. गावागावात विष पेरलं गेलेलं आहे. त्यामुळे शासनानं याबाबत तातडीनं मार्ग काढला पाहिजे. आपण म्हणाला होतात की सर्वपक्षीय बैठक घेऊन सगळे सोयरेपासून ते ओबीसीच्या प्रश्नावरती शासन खुलासा करेल आणि मार्ग काढेल, तर ते कधी करणार हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न की जातगणनेचा प्रश्न या विषयाशी निगडीत आहे, त्याशिवाय याची गाठ सुटणार नाही. आणि सर्वपक्षीय मागणी असताना बिहार तामिळनाडूच्या धर्तीवरती आपण जातगणना केली पाहिजे, ती करणार कधी, कशी करणार हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न ज्याचं आपण मगाशी उत्तर दिलं की मराठा समाजासाठी जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी बिहारच्या वाढीव आरक्षणाला हायकोर्टाने तिथल्या फेटाळलं असलं तरी नाईन शेड्यूलचं संरक्षण देण्याची मागणी तिथल्या बिहार सरकारने राज्य मंत्रिमंडळाने शिफारस करून केंद्राकडे पाठवलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षण जे स्वतंत्र दहा टक्क्याचं दिलंय त्याला नवव्या शेड्यूलचं संरक्षण मिळावं यासाठी राज्य मंत्रिमंडळाने ठराव केला आहे आणि केंद्राकडे तो पाठवला आहे का, याचा खुलासा पण कराल का?
सन्माननीय सभापती महोदया, मगाच्या उत्तरामध्ये एक ॲडिशन आहे. पोलीस केसेस मागं घेण्यासंदर्भात मी म्हटलं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांशी चर्चा करीन, त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या तिघांच्याशी चर्चा करून त्या बाबतीतला निर्णय घेतला जाईल. भाऊ नाथाभाऊ बरोबर, तुम्ही सतीशरावला विनाकारण डिवचायचा प्रयत्न करताय. मी हा आणि ज्या तीन जस्टिस लोकांचं मी नाव सांगितलं मगाशी, जस्टिस भोसले, जस्टिस शिंदे आणि जस्टिस सुक्रे नाही जस्टिस गायकवाड, अशा तीन सेवानिवृत्त हायकोर्ट जे माझ्याकडनं चुकून जस्टिस सुक्रेंचं नाव त्या ठिकाणी आलं होतं, तर ती एक दुरुस्ती माझ्याकडे आहे. आणि सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य Kapil Patil साहेब जे म्हटले की सर्वपक्षीय बैठक घेण्याचं सरकारकडनं आश्वासन दिलेलं होतं, या बाबतीत आजच दोन्ही माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली जाईल आणि त्या दोघांशी चर्चा करून या बैठकीचं नियोजन कसं करायचं या बाबतीत त्यांच्याशी चर्चा करून योग्य निर्णय या ठिकाणी घेतला जाईल.
आता नाही नाही
प्रश्नाचं उत्तर दिलंय. उरलेल्या दोन प्रश्नाचं की मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक जात गणनेचा प्रश्न तो अनुत्तरित राहिलाय, त्याचं काय, आणि मराठा आरक्षणाला नाईन शेड्यूलचं संरक्षण देणार की नाही त्याबद्दल राज्य मंत्रिमंडळाने शिफारस करावी लागेल केंद्र सरकारला, ती तुम्ही केली आहे का?
हे पहा,
हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
नाही नाही एक मिनिट मंत्री महोदय, हे पहा, काही प्रश्न धोरणात्मक जे आहेत त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये इथल्या इथे तुम्ही मंत्री महोदयांकडून अपेक्षा कराल की हो का नाही मध्ये उत्तर नाही नाही कपिलजी शांत राहा. नाही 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 ठीक आहे, तुमचं समाधान झालेलं नाहीये.
नाही नाही पण सन्माननीय सभापती महोदया, माननीय Kapil Patil साहेब म्हटले की शेड्यूल नाईनचं संरक्षण मिळण्याच्या अनुषंगानं केंद्राला विनंती करणार का? बिहार राज्यानं कशा पद्धतीनं तो प्रस्ताव तयार केलेला आहे, कशा पद्धतीनं ठराव केलेला आहे, कुठल्या गोष्टींचा त्याला आधार घेतलेला आहे, आपण दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्यांनी जे वेगळं आरक्षण दिलं याच्यामध्ये काय तफावत आहे? महा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती समोर या सगळ्या बाबी ठेवल्या जातील. पहिल्यांदा एक मिनिट ऐका, पहिल्यांदा मंत्रिमंडळ आरक्षण उपसमिती याच्यावरती स्वतः अभ्यास करेल आणि त्याप्रमाणे मंत्रिमंडळ उपसमितीचा अहवाल आम्ही मंत्रिमंडळापुढे ठेवू.
नाही नाही पूर्ण उद्या उत्तर Kapil Patil
सन्मान्य नाही नाही आता
पद्धत योग्य नाहीये, त्यांचं पूर्ण उद्या असं नाही तुम्ही नाही नाही पण तुम्ही त्यांचं पूर्ण झाल्यावर बोला ना.
अहो माझं सन्मान्य
हे पहा, त्यांचं पूर्ण झालं असं मंत्री बोलताना तुम्ही नाही वारंवार खंडित करू शकत नाही.
हे बघा माननीय माननीय सभापती महोदय, मी एवढं स्पष्ट सांगतोय, बिहारचा बिहारचा निर्णय होऊन किती दिवस झाले?
तुम्ही खाली बसा, त्यांचं झाल्यावर बोलायला देते मी. आणि खाली बसा.
एक महिना दीड महिना झाला.